Hi friends, welcome back to Trendy Fashionista.
Blouse हा साडीचा अविभाज्य भाग आहे. बदलत्या फॅशन ट्रेंडसह साडी ब्लाऊज डिझाईन अधिक नाविन्यपूर्ण आणि अष्टपैलू बनवल्या जात आहेत, जे प्रत्येक वेगवेगळ्या साडीसह निवडण्यासाठी भरपूर पर्याय देतात. हल्ली रेडीमेड ब्लाउजेसचे अनेक डिझाईन्स मार्केटमध्ये न्यू लॉन्च होताना दिसत आहेत. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण सध्या फॅशनमध्ये असलेल्या रेडीमेड ब्लाउजेसचे लेटेस्ट कलेक्शन पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. सध्या हे टिमो सिल्क हेवी डिझाईन वर्कचे ब्लाऊज अधिक ट्रेंडमध्ये आहे. हा ब्लाऊज हेवी टिमो सिल्क फॅब्रिकमध्ये असून ब्लाऊजचा फ्रंट नेक हेवी एम्ब्रॉयडरीचे सुंदर वर्कमध्ये येतो. गोल्ड कोडिंग प्लस थ्रेड एम्ब्रॉयडरीचे सुंदर वर्कमध्ये हा ब्लाऊज असून प्रिन्सेस लाईन आहे. ब्युटिफुल हार्ट शेप वर्क ब्लाऊजच्या स्लीव्हजवर डिझाईन करण्यात आले आहे. सध्या काठपदर तसेच पैठणी साडीवर असे सुंदर डिझाईन वर्कचे ब्लाऊज घालण्याचा खूपच ट्रेंड पाहायला मिळत आहे. वेडिंग वेअर साड्यांवर, सणावारात काठपदर साड्यावर असे ब्लाऊज घालून साडीला आणखी रिच आणि अट्रॅक्टिव्ह लुक तुम्ही देऊ शकता. या ब्लाऊजची किंमत एक हजार पन्नास रुपये आहे. नंबर दोन, सध्या असे वेस्टर्न स्टाईल बनारसी ब्लाऊज खूपच फॅशनमध्ये आहेत. हे ब्लाऊज जॅकवर्ड फॅब्रिकमध्ये असून स्टायलिश व्हीनेक पॅटर्नमध्ये येतात. ब्लाऊजच्या नेकलाईनवर व वेस्टवर समोसा लेसवर्क केलेले असून ब्लाऊजच्या बॅकवर फॅब्युलस झुमका लटकन आहेत. या ब्लाऊजची किंमत पाचशे नव्याण्णव रुपये आहे. हा ब्लाऊज तुम्ही तुमच्या पार्टीवेअर साड्यांवर घालू शकता. खूपच ट्रेंडी लुक तुमचा या ब्लाऊजमध्ये दिसेल. हा ब्लाऊज तुमच्या इतर कोणत्याही साडीसोबत मिक्स मॅच करून घालू शकता. पार्टीवेअर साड्यांवर देखील असा ब्लाऊज खूपच छान दिसेल. नंबर तीन, जॉर्जेट क्रशचे असे ब्लाऊज ही सध्या खूप फॅशनमध्ये आहेत. पफ स्लीव्समध्ये हा ब्लाऊज असून बॅक ओपनचा आहे. क्रश लायनिंग डिझाईन वर्कचा हा ब्लाऊज चारशे पंचवीस रुपयांचा आहे. डेली वेअरसाठी, पार्टीवेअर साड्यांवर घालण्यासाठी असे ब्लाऊज तुम्ही निवडू शकता. रेडीमेड ब्रँडेड ब्लाऊज हे उच्च गुणवत्तेचे फॅब्रिक आणि साहित्य वापरून बनवले जातात, त्यामुळे ते अधिक काळ टिकतात. तसेच ते स्ट्रेच फॅब्रिकमध्ये बनवले जातात, ज्यामुळे ते घालण्यासाठी अधिक कम्फर्टेबल असतात. असे रेडीमेड ब्लाउजेस सुपर एक डिझाईन वर्कमध्ये येतात आणि अतिशय सुंदर आणि क्लासी दिसतात. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या फ्रेंड्समध्ये देखील शेअर करा आणि असेच नवनवीन ट्रेंडी व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.